नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला सुक्या माशाचा रस्सा कसा बनवतात ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आज इथे काही साहित्य घेतले आहे. इथे सुक्या माशाचे काही तुकडे घेतले आहेत. हे दोन आहेत, हे बांगड्याचे तुकडे आहेत आणि हे तीन शेंगटी या माशाचे तुकडे आहेत. हे सुके मासे आहेत. इथे थोडं गोडं वाटण घेतलं आहे. ह्या गोडं वाटण म्हणजे कांदा, खोबरं आणि लसूण हे चांगले भाजून त्याचं बारीक वाटण घेतले आहे. हे ओले खोबरे घेतले आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडी लसूण इथे मी चेचून घेतलेली आहे. त्यानंतर या मिसळणीच्या डब्यातले लाल मसाला, हळद हे आपण आता वापरणार आहोत आणि आंबटासाठी मी इथे कोकम घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम इथे मी टोप तापत ठेवलेला आहे. या टोपामध्ये मी आधी तेल घालून घेते. इथे मी तेल घालून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये मी लसूण घालते. त्यानंतर मी याच्यामध्ये कढीपत्ता घालते. हे जरा चांगलं भाजलं, गॅस बारीकच आहे. हे जरा चांगलं भाजलं की याच्यामध्ये मी गोडं वाटण घालून घेणार आहे. आता मी गॅस थोडा मोठा करते. आता या वाटणामध्ये आपण लाल तिखट, हळद, हे लाल तिखट मी घालते आहे. आपल्या ज्या आवडीनुसार आपण तिखट घालायचं आहे. त्याच्यानंतर मी हळद घालते. त्यानंतर मी इथे गरम मसाला घालते. आता मी हे चांगले मिसळून घेते. हे मिसळल्यावर याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. त्याच्यात मी मसाला वगैरे, हळद, थोडा गरम मसाला हे घालून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी 3-4 तुकडे कोकमाचे घालते. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्या वरणाला चांगला, माशाच्या रशाला चांगला कड आलेला आहे. आता ह्या कडामध्ये आपल्याला सुके मासे घालायचे. आता मी गॅस बारीक करणार आहे आणि त्याला मंद गॅसवर चांगलं शिजू देणार आहे. एक 5 मिनटं लागतील आपल्याला हे शिजण्यासाठी.
मासे चांगले शिजत आहेत. आता यात मी मीठ घातलेलं नाही आहे. यात का मीठ घातलेलं नाही आहे? कारण हे खारवलेले सुके मासे आहेत, त्यामुळे याच्यात मीठ घालायची गरज नसते. याच्यामध्ये फक्त मी आता थोडंसं ओलं खोबरं घालते. आणि अजून 2-3 मिनटं मी त्याला चांगलं उकळून घेते. तर आता आपले हे सुक्या माशाचे रस्सा तयार झालेला आहे. हा सुक्या माशाचा रस्सा आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. तर असा मी हा इथे सुक्या माशाचा रस्सा तयार केलेला आहे. असा हा रस्सा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा रस्सा तुम्ही भाजी भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर हा खाऊ शकता. तुम्हाला हा नक्की आवडेल. करून बघा एकदा आणि मला चांगल्या कमेंट्स द्या. आता भेटूया आपण एखाद्या पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार. Bye bye.